आशिया चषक ट्वेन्टी ट्वेन्टी क्रिकेट स्पर्धेत मैदानावरील खेळापेक्षा भारत आणि पाकिस्तान या संघातील खेळाडूंच्या विविध कृती, मैदानाबाहेरील राजकारण याचीच चर्चा अधिक रंगली. या स्पर्धेची सांगताही अतिशय नाट्यमय आणि वादग्रस्त ठरली. मैदानावरील हा वाद आता मैदानाबाहेरही अधिक वाढण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे मोहसिन नक्वी यांच्याकडून भारतीय क्रिकेट संघानं चषक स्वीकारण्यास नकार दिला आणि त्यानंतर मोहसिन नक्वी हे चषक वितरित न करताच परतल्यामुळे हा पेच वाढला असून आता या विरोधात B C C I I C सीकडे दाद मागणार आहे. याबद्दलचीच सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. स्पर्धेच्या सुरुवातीपासूनच रंगलेला भारत पाकिस्तान वाद रविवारी चषक वितरण सोहळ्यात टिपेला पोहोचला. विजेत्या भारतीय संघानं आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांच्याकडून चषक घेण्यास नकार दिला. नक्वी हे पाकिस्तान मंडळाचे अध्यक्ष आणि पाकिस्तान सरकारमध्ये अंतर्गत सुरक्षा मंत्री म्हणूनही कार्यरत आहेत. त्यांनी अनेकदा भारत विरोधी भूमिका घेतली आहे. त्यामुळे त्यांच्या हातून आम्ही चषक स्वीकारणार नाही अशी भारतीय संघाची भूमिका होती. भारतीय संघ अमिराती क्रिकेट मंडळाचे उपाध्यक्ष खालिद अल झरुनी यांच्याकडून चषक घेण्यास तयार होता. मात्र एसीसी अध्यक्ष या नात्यानं विजेत्या संघाला चषक मीच देणार असं नक्वी यांचं म्हणणं होतं. भारतीय संघ आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं नक्वी मैदानातून चालते झाले. मात्र जाताना एसीसीच्या पदाधिकाऱ्यांसह चषकही घेऊन गेले. नक्वी यांच्या विरोधात आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडे तक्रार नोंदवण्याची भूमिका भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं म्हणजेच बी सी सी आयनं घेतली आहे. सध्या आशिया चषक एसीसीच्या दुबईतील मुख्यालयात ठेवण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान भारतीय संघानं चषक स्वीकारण्यास नकार दिल्यानंतर संतप्त झालेले नक्वी मैदानातून चषकासह निघून गेले. मात्र भारतीय संघानं त्यांना छेडण्याची ही संधीही सोडली नाही. सोहळा समाप्तीच्या घोषणेनंतर भारतीय संघानं हातात चषक पकडल्याची कृती करत जल्लोष साजरा केला. यावेळी आतषबाजीही करण्यात आली. भारतीय संघातील खेळाडूंनी चषकासह आपले फोटो सोशल मीडियावरही पोस्ट केले होते, ज्याची चर्चाही बरीच रंगली. या संपूर्ण वादावर कर्णधार सूर्यकुमार यादव यानं ए एन आयशी संवाद साधताना म्हटलं की लोकांची मनं जिंकणं, खेळाडू आणि सपोर्ट स्टाफनं दाखवलेला विश्वास हीच खरी ट्रॉफी आहे.
Controversy तो नहीं बोलूंगा मैं. अगर आपने देखा होगा सही से तो ट्रॉफी तो देखी होगी आपने, लोगों ने डाला ही है फोटो यहाँ वहाँ सब, ट्रॉफी तो थी, बट जो असली ट्रॉफीज आपके आप आप जीतते हो वो है जो लोगों का मन जीतते हो, जो प्लेयर्स है उनका भरोसा जीतते हो, जो सपोर्ट स्टाफ है जो उन्होंने भरोसा दिखाया है, जो लोग बिहाइंड the scenes काम करते हैं, वो असली ट्रॉफीज है. ये जो मिलने वाली है वो तो चलो एक सिल्वरवेयर है, but at the same time जो इतने लोग काम करते हैं, इतने लोग मेहनत करते हैं ग्राउंड पे, वो असली ट्रॉफी है.
दरम्यान मैदानावरील वादाचे हे पडसाद क्रीडा तसंच राजकीय वर्तुळात कशाप्रकारे उमटतील हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल. क्रीडा विश्वातील असेच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.